एक मिनिट, एक मिनिट मित्रा, बाहेर बाहेर बाहेर.
तर तिघ जण आले, तिघच जण आहे, तिघ जण आले.
तुम्ही जा बाहेर, तुम्ही बोलू शकता.
हो, विचारून घ्या, विचारून घ्या, काही प्रॉब्लेम नाही.
अरे थांब ना जरा. बोला, काय झालंय?
सर, पेपर सुरू होता माझ्या बाजूला. 10, 10:15च्या दरम्यान यांचा एक स्टाफ हॉल तिकीट घेऊन आला, याच्यावर साईन द्या म्हणे, आणि पेपर त्याच्याकडेच ठेवला. सर्व मुलांचे हॉल तिकीट तुम्ही सर्व जमा केले, फक्त त्याला स्पेशली इन केस एक कागद आणून दिला आणि तिथे ठेवला. त्याच्यानंतर जसा तो कागद आला, त्याचे आन्सर क्लिक करण्याची स्पीड एवढी वाढली की मला आवाज आला. त्याच्यानंतर पेपर सुटायच्या 2 मिनिटं अगोदर माझं लक्ष गेलं, ते हॉल तिकीट होती आणि हॉल तिकीटचा मधला जो मजकूर असते त्याच्यावर टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे असं सेक्शन लिहिले होते आणि त्याच्याबरोबर ABCD असे त्याचे आन्सर लिहिले होते. त्यांना फोन केला, त्यांना उचललं, कॅमेराकडे दाखवलं. त्याच्यानंतर या सरांकडे बोललं, या सरांनी हॉल तिकीट घेतली आणि दिली नाही आणि शेवटी फाडली.
आणि पकडून ठेवला.
ऐकून घ्या.
एक मिनिट, नाही नाही सर, एक मिनिट, मी
हा, मधात
मधातली स्टेप्स थांबा, थांबा. पहिले कोणाजवळ गेली?
नाही सर.
हे बंद.
काही नाही, फक्त व्हिडिओज काढतोय ना.
चर्चा चालू आहे ना?
हो ना, मी काहीच नाही करत, काहीच नाही सर, माझा पूर्ण सपोर्ट.
चर्चा करायची नाही आहे का?
करायची नाही का?
आणि सर, ते हॉल तिकीट होते, त्याचे दोन तुकडे होते.
बंद कर ना ते.
बंद करा.